तुम्ही रस्त्याने चालला आहात आणि अचानक तुम्हाला 500 रुपयांची नोट रस्त्यावर पडलेली दिसली. तुम्ही काय कराल? ही नोट कोणाची आहे का ते बघाल आणि तिथे कोणीच नसेल तर ते उचलून घ्याल. थोडं पुढं गेल्यावर पुन्हा एक नोट, आणखी थोडं पुढे गेल्यानंतर आणखी एक नोट. काय होईल? तुम्ही आता बाकीचं सगळं विसरून फक्त आजूबाजूला कुठे आणखी पैसे सापडतात का ते शोधत राहाल. हे असंच घडत राहतं आयुष्यात. Mi aani majhe Swami या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ या गोष्टीमधून तुम्हाला नेमका संदेश काय देऊ इच्छितात हे बघा. आपल्या आयुष्यात हे असंच घडत राहतं. आपण कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीच्या शोधात सतत असतो. पैसे असो, आनंद असो, समाधान असो, सुख असो, प्रेम असो किंवा अन्य काही असो. जे मिळालं आहे त्यापेक्षा अजून आपल्याला हवं असतं. ते सापडलेले पैसे आपले नसतानाही अजून पाहिजे होते असं आपल्याला वाटायला लागतं. जी गत पैशांची तीच आपल्या आवडतीचा पदार्थ मिळाल्यानंतरची पण होते. अन्न लोकांचं आहे पण पोट आपलं आहे हे माहीत असूनही आपण इतर वेळेपेक्षा 4 घास जास्तीच खातो. परीक्षेत आपला पाल्य त्याच्या कुवतीनुसार गुण मिळवतो, पण तरी पालकांना अजून थोडे हवंच असतं. काही घरात तर एखाद्या टक्क्यावरून सुतकी वातावरण तयार होतं. एकूणच काय तर माणसाला प्रत्येक गोष्ट जास्तीची हवी असते. आहे त्यात समाधान मानणारा तो माणूस कसला. जेव्हा आपल्याकडे काहीच नसते तेव्हा निदान सायकलीचे तरी आपण स्वप्न बघतो. नंतर दुचाकी, चारचाकी अशी मागणी वाढतच जाते. अजून थोडं मिळालं तर बरं होईल असं म्हणत आहे. त्याला कवटाळून ठेवतानाच पूर्ण आयुष्याचीच हयगय होऊन बसते. हे असं असलं तरी मला हे अजिबातच नको असं म्हणणारेही आपण सर्वच आहोत. कोणताही माणूस मला आणखी आजारपण हवंय असं कधी म्हणतो का? BP, sugar हे तर परवलीचे शब्द झालेत. घरटी एक तरी माणूस या आजाराने त्रस्त होत आहे. ही एकच गोष्ट अशी आहे की माणूस म्हणतो मला हे अजिबात नको आहे किंवा असले तरी इतरांच्या तुलनेत ते कमी असावे यासाठी प्रार्थना करतो. याचाच अर्थ अशी कोणती तरी गोष्ट या जगात नक्की आहे, तिचा आपल्याला सोस नाही आहे.
या आजारांची तीव्रता, वेदना आपल्याला माहीत असल्यानेच आपण त्यांना ठाम नकार देत असतो की हां, नको मला हे, असं व्हायला नको किंवा माझ्या बाबतीतच का असं होतं आहे. प्रयत्नपूर्वक त्यापासून दूर राहतो, कारण आपल्याला माहीत आहे की या गोष्टी आपल्या आनंदाला बाधा ठरतात. मग अडसर ठरू पाहणाऱ्या आणखी कोणत्या बाबी आपल्या जास्त आहेत याचा शोध घेऊन त्याही आपण नक्कीच टाळू शकतो. शोध घेऊया, करूया प्रार्थना, मला हे अजिबात नको.